अंबड साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती अध्यक्षपदी मंगेश कारके. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष मंगेश कारके यांनी दिली आहे. तसेच भव्य मिरवणूक एक ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान काढण्यात येणार आहे. अंबड येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर येथून मिरवणुकीला सुरुवात होणार असून नाथरेकर चौक, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बस स्थानक रोड, कोर्ट रोड मार्गे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ समारोप होणार आहे. जयंती उत्सव सोहळ्याची जोरदार तयारी झाली आहे. तरीही सर्व अण्णाभाऊ साठे प्रेमींनी सहभागी व्हावे असे आवाहन समितीचे अध्यक्ष मंगेश कारके यांनी केले.
नमस्कार, मी मंगेश कारके, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीचा अध्यक्ष. माझ्या कमिटीमध्ये माझ्यासोबत उपाध्यक्ष म्हणून महेश जाधव, सचिव म्हणून सचिन सुतार, कोषाध्यक्ष म्हणून अ, निलेश जाधव, सहसचिव अभिजित शिरगुळे व इतर आमच्या सर्व साठेनगरमधील सदस्य आमची कमिटी. एक ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. ती तयारी अंबड अंबडमध्ये इथे मोठ्या ताकदीने तयारी पूर्ण झालेली आहे. यामध्ये सकाळी एक ऑगस्टला अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान अभिवादनाचा कार्यक्रम त्या पुतळ्यावर आयोजित क- करण्यात आलेला आहे. त्यानंतर संध्याकाळी पाच ते दहा वाजेच्या दरम्यान भव्य अशी मिरवणूक साठेनगर येथून निघणार आहे. या मिरवणुकीची सुरुवात साठेनगर अंबड येथून नाथरेकर चौक, महाराष्ट्रद्वार, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बसस्थानक, कोर्ट रोड, संत रोहिदास महाराज चौक त्या अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यावर या मिरवणुकीचे विसर्जन होणार आहे. आणि ग्रामीण भागातून लोक देखील मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार असल्याने त्यांची जेवणाची देखील व्यवस्था साठेनगर अंबड येथे करण्यात आलेली आहे. आणि या जयंतीचा देखावा म्हणे देखावामध्ये संपूर्ण पूर्ण अं, जे स- समाज सुधारक आहेत त्यांचे पुतळे या मिरवणुकीमध्ये पाहण्यास मिळणार आहेत. तर माझी अण्णाभाऊ साठे प्रेमी व तालुक्यातील सर्व मातंग समाजांना विनंती कर- विनंती आहे की आपण मोठ्या ताकदीने या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आम्ही देखील मोठ्या ताकदीने या कार्यक्रमाची पूर्णपणे तयारी केलेली आहे. माझी परत एकदा अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीने अध्यक्ष या नात्याने सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने उभं राहा, हजर राहावं. जय शिव जय शिवराया, जय फुले.
जय लहुजी, जय भीम.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा.
विजय असो. विजय असो.